दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील श्री.सिद्धेश्वर मॉन्टेसरी स्कूल येथे शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत अनोख्या पद्धतीनं करण्यात आलं. यावेळी प्रारंभी विद्येची देवता सरस्वती आणि श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन विद्यार्थ्यांच्या हस्ते करून, तसंच सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समिती पालक सदस्य विलास गुंडाप्पा कारभारी आणि शाळेच्या मुख्याध्यापिका उमा बागलकोटी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करून वर्गामध्ये प्रवेश देण्यात आला आणि प्रार्थना घेण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका उमा बागलकोटी यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
मी सौ उमा प्रभाकर बागलकोटी, सिद्धेश्वर मॉन्टेसरी स्कूलचे हेडमिस्ट्रेस, मुख्याध्यापिका आहे आणि आज 16 जून 2025, आज आपलं शाळेचं रिओपनिंग आहे. प्रवेशोत्सव कार्यक्रम झाला, आज पार पडला आणि सगळं मुलं खूप उत्साहाने आज शाळेत प्रवेश घेतलेत आणि आजचा दिवस म्हणजे एक उत्साहाचा आहे, उत्साहाचा दिवस, आनंदाचे दिवस आणि असंच सिद्धेश्वर चरणी मी प्रार्थना करते की असंच आजच्या दिवसासारखं पूर्ण वर्ष असंच आनंदाने जाऊ दे.
याप्रसंगी गीतांजली अलमेलकर, सुरेखा गुणारे, आरती ठाकूर, अमृता मठ, सपना सास्तुरे यांच्यासह शाळेतील कर्मचारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.